रेल्वे प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कडकडत्या उन्हामध्ये जर आपण बघितलं तर रेल्वे स्थानकावरती जो होम प्लॅटफॉर्म आहे तिथलं जे तिकीट घर हटवण्यात आलं होतं त्याच्यावरती शेड उभारण्यात आलेला आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अर्थात आपण वारंवार जे आहे रेल्वे स्टेशनवरचे अपडेट घेत आहोत आणि जर आताच्या क्षणाचा आपण अपडेट बघितलं तर होम प्लॅटफॉर्मवरती जे तिकीट घर होतं त्याच्यासमोर जे आहे ऊन होतं आणि त्यामुळे प्रवाशांना जे आहे इथे खूप हाल होत होते, गैरसोय प्रवाशांची होत होती आणि त्याचाच आज कुठेतरी इथे दखल घेण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं तर रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मवरती आपल्याला इथे आता शेडची व्यवस्था केलेली दिसत आहे. त्या साईडने सुद्धा आपण बघूया, या साईडने सुद्धा जे आहे शेड आहे, त्यामुळे आता दिलासादायक बातमी ही कुठेतरी रेल्वे प्रवाशांसाठी झालेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. तरी सुद्धा रेल्वे स्थानकावरती अद्यापही भरपूर अशा काही सिच्युएशन आहे, भरपूर अशा समस्या आहेत जे नागरिक रेल्वे प्रवासी यांना सोसावं लागत आहे. तर तुमच्या काही समस्या असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. अर्थात भरपूर दिवसांपासून आपण रेल्वे स्थानकावरील अपडेट घेत आहे आणि बदलापूरमधील नागरिक आपल्याला हाच प्रश्न करतात की तुम्ही रेल्वे स्थानकावरील एवढे वारंवार अपडेट जे आहेत का देत असतात. भरपूर जण आपल्याला पाठिंबा सुद्धा देतात, तर त्यामागचं मोठं कारण हेच आहे. आपण वारंवार समस्या ज्या आहेत स्थानिक प्रशासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो, रेल्वे प्रशासनापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचाच कुठेतरी आज इथे आपल्याला फळ मिळालेलं आहे. रेल्वे प्रवाशांना ऍटलीस्ट कमीत कमी तिकीट घर जेव्हा तिकीट काढायला येतात ते तर तेव्हा उन्हामध्ये उभं राहावं लागायचं.
अरे माणसं मरणार एक दिवस, सुधारणार प्रशासन.
काय बोलतात,
माणसं चिंगरून मारणार एलपीसी सारखी, तवा हे लोक सुधारणार इथं.
गर्दी असते असं
मग जिथे उभा राहायला तिथे दादरावर चढता सुद्धा येत नाही वरती.
संताप व्यक्त होतो आहे इथे रेल्वे प्रवाशांचा, कारण चेंगराचेंगरीचं वातावरण जे आहे इथे होत असतं असं रेल्वे प्रवाशांचं म्हणणं आहे. अर्थात आता ज्या वेळेला होम प्लॅटफॉर्मवरती थोडीफार कामं सुरू आहेत, बोलणार आहात आपण?
काय बोलायचं?
रेल्वे प्रवासी आहात का?
हो,
शेड उभारण्यात आलेला आहे, एक दिलासादायक बातमी आहे. अजून काही समस्या आपल्याला उद्भवतात इथे?
त्यामध्ये कसं झालंय मॅडम, आता हे रेल्वे स्टेशन आहे बरोबर, ज्या माणसांना मदत करायची तिकडे असं तुम्ही हे करा, म्हणजे प्लॅटफॉर्म काढा, बस झालं, दुसरं काय करणार बस.
काय बोलले ते दादा? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जिथे मदत करायची तिथे मदत करा. रेल्वे स्थानकावरती तिकीट घरावरती जे आहे छत उभारण्यात आलेलं आहे, त्याचा आज लाईव्ह मध्ये आपण अपडेट घेतलेला आहे. अर्थात जर आपण इथे बघितलं तर इथे सुद्धा आता भरपूर अशी कामं जे आहेत होम प्लॅटफॉर्मवरती होत आहे, परंतु पुन्हा काही प्रश्न जे आहेत आपल्याला नागरिकांकडनं आलेले आहेत, काही प्रश्न आपल्याला रेल्वे प्रशासनाकडनं आलेले आहेत. जसे की आता रणरणतं ऊन आहे, कडकडतं ऊन आहे आणि याच उन्हामध्ये जर आपण बघितलं तर रेल्वे प्लॅटफॉर्मवरती कुठेही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे असं रेल्वे प्रवाशांचं म्हणणं आहे.
तर म्हणजे ह्या साईडला तरी होम प्लॅटफॉर्मवरती पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कमीत कमी उन्हाळ्यामध्ये तरी करण्यात यावी असा रेल्वे प्रशासनाकडे जे आहे मागणी करत आहे. आपले जे रेल्वे प्रवासी आहेत ते मागणी करत आहेत. आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण फक्त ती मागणी जी आहे या लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. अर्थात आपण वारंवार जे आहे रेल्वे स्थानकावरील अपडेट घेत आहोत, समस्या मांडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कुठेतरी त्या समस्यांवरती जे आहे सोल्युशन सुद्धा, समाधान सुद्धा आपल्याला इथे मिळत आहे. त्याचाच जर आपण अपडेट बघितलं तर छत जे आहे तिकीट घरावरती बसवण्यात आलेलं आहे. या साईडला आपण जाऊया आता. परंतु अजून काही ज्या मागण्या आहेत, जे कर्जत साईडनी नागरिक येतात, रेल्वे प्रवासी येतात, त्यांची जी मागणी होती की तुम्ही तिकीट ATM machine जी आहे तिथे ठेवण्यात यावी, जेणेकरून कर्जत साईडनी जे नागरिक येतात, रेल्वे प्रवासी येतात त्यांच्यासाठी सोयीस्कर होईल. पण ती मागणी अद्यापही इथे पूर्ण झालेली दिसत नाहीये. पण हरकत नाही, आपण स्थानिक रेल्वे प्रशासनाकडे लवकरात लवकर विनंती करूया की जसं तुम्ही छत बसवलेलं आहे, शेड बसवलेला आहे तिकीट घरावरती, तशीच ही मागणी सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. होम प्लॅटफॉर्मवरती पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात यावी असं सुद्धा रेल्वे प्रवाशांकडनं मागणी केली जाते आहे. काय बोलणार?
आमचा भाऊ त्या ट्रेनिंगला चालला आर्मीच्या, त्याच्यासाठी दोन शब्द.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. कशाची ट्रेनिंग आहे आपली?
अग्निवीर.
भारतीय सेना.
छान, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आपले बदलापूर आणि सगळ्या बदलापूरकरांतर्फे.
Thank you, thank you.
किती वाजूची ट्रेन आहे त्यांची?
ही समोर उभी आहे.
कुठे जाणार आहेत ते?
ते जबलपूर ग्रेनेडियर्स.
अरे वा, जबलपूरला. काय इथे इथले रहिवासी आहात?
हो, इथलं रनोली अकॅडमीत होतो.
कुठल्या अकॅडमीत होतात? कशासाठी सिलेक्शन झालं?
GD army.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. काय बोलणार सांगा, तुमच्या वयातली काही तरुण पिढी आहे त्यांना?
नाही.
नाही अजून, हरकत नाही. तर रेल्वे स्थानकावरती आपल्याला एक भावी जवान मिळालेले आहेत. अर्थात ते ट्रेनिंगसाठी आता इथून जात आहे, त्यांना खरंच आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. इथे शेड नाहीये, इथेही शेड बसलं पाहिजे अशी पुन्हा विनंती करूया आपण, कारण आपण ज्याही विनंत्या करतो आहे रेल्वे प्रशासनाकडे त्या पूर्ण होत आहे आणि त्यामुळे आपण मागण्या ज्या आहेत अजून वाढवल्या पाहिजेत आपल्या. तुम्हाला काय वाटतं तेही सांगत चला. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी होम प्लॅटफॉर्मवरती असं अजून मागणी करण्यात येते. बघू काय होतं ते. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. या ठिकाणी तर आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, सावली आहे इथे. होम प्लॅटफॉर्मवरती बरीच अशी कामही सुरू आहेत. ती जी ATM machine आहे ती बंद आहे, हरकत नाही, होऊ शकतं ती काही वेळानंतर चालू होत असावी. संध्याकाळी वगैरे जी आहे ती चालू असते असं सांगण्यात येतं आपल्याला.
आताच्या क्षणाचे लाईव्ह अपडेट आपण घेतलेले आहे. तिकीट घर जे होम प्लॅटफॉर्मवरचं हटवण्यात आलं होतं ते तिकीट घरावरती शेड नाही होतं आणि ते शेड आता बसवलेलं आहे. त्यामुळे या कडकडत्या उन्हामध्ये कुठेतरी रेल्वे प्रवाशांना एक दिलासादायक बातमी इथे ठरलेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आपले बदलापूरवरती ज्याही तुम्ही काही कमेंट्स करता, प्रतिक्रिया करतात, त्याची दखल ही घेतली जाते. याचं एक जिवंत उदाहरण आपण आता नुकतंच बघितलेलं आहे. त्यामुळे भरभरून अशा मागण्या करा, कमेंट करा, कारण तुमची मागणी ही स्थानिक रेल्वे प्रशासन नक्कीच पूर्ण करत आहे. तर अजून काही मागण्या असतील तर त्या कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही देत चला. आमचा संपर्क क्रमांक लक्षात असू द्या. काही माहिती असेल, काही बातमी द्यायची असेल तर तुम्ही आमच्या संपर्क क्रमांकाद्वारे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 8766967401. आपले बदलापूरचा संपर्क क्रमांक प्रत्येकाने लक्षात ठेवा, 8766967401. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.